नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये तर मित्रांनो आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव तर मित्रांनो मुंबई बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघालाय तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर प्रमाणे बघायला मिळणार आहे तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा कुठेही स्किप न करता आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव वाशी मार्केटचा तर मित्रांनो बाजार समिती आहे मुंबई कांदा आहे उन्हाळ तर उन्हाळ कांद्याला मुंबई बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे आज पाच हजार सातशे बावन्न क्विंटलची तर आवक चांगल्या प्रमाणात मुंबईमध्ये बघायला मिळत आहे तर मुंबई बाजार समितीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे चोवीसशे रुपये क्विंटल तर सर्वसाधारण दर आहे मिडियम कांद्यांना म्हणजेच सरासरी भाव मुंबई बा बाजार समितीमध्ये सत्तावीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळाला आहे तर जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा जवळपास एकतीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव